श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो, आपल्याला जे जे आवडतं ते सर्वांनाच आवडेल असं नाही ना. हे लक्षात घेऊन दुसऱ्याच्या आवडीनिवडीचा जे विचार करीत नाही ते शेवटी आपला नाश करून घेतील की नाही? नक्कीच. म्हणून पक्ष्यांचा भाग दाखवला. पशुपक्षी गुणवंत, त्याच कृपा करीती समर्थ. फक्त मनुष्याला शिकवण आहे. घुबड आणि टोळ. बघा, एका रानावनात, एका डोंगराळ भागात एक म्हातारं घुबड झाडाच्या ढोलीत झोपले असता एका टोळाने झाडाखाली गाणे म्हणायला सुरुवात केली. त्याने गाणं म्हणू नये म्हणून घुबडाने त्याला विनंती केली, बाबा रे, तू इथून जा, मला विनाकारण त्रास देऊ नकोस. तुझ्या किरकिरीने, तुझ्या या गाण्याने माझी झोप मोडते. यावर तो टोळ त्या घुबडाचा धिक्कार करून त्याला अपशब्द बोलू लागला. तो म्हणाला, तू लबाड आहेस, तू चोर आहेस, रात्रीचा बाहेर जाऊन चोरी करून पोट भरतोस आणि दिवसा झाडाच्या ढोलीत लपून बसतोस. त्यावर घुबड म्हणाले, अरे तू आपलं तोंड सांभाळ, नाहीतर मग पस्तावशील. तरीही टोळ ऐकून घेईना. घुबडाची निंदा करून तो पुन्हा गाऊ लागला. मग घुबडाने त्याची खोटी स्तुती करायला सुरुवात केली. बाबा रे, क्षमा कर, तुझं गायन, तू जे गातोस अगदी गोड आहे. माझ्या इतका वेळ आणि प्रत्यक्षपणे माझ्या लक्षात सुद्धा आलं नाही. तुझ्यासारखं गाणारा तूच आहेस. तुझ्या या गाण्यापुढे कोकिळाही लाजेल. तुझा स्वर सारंगीपेक्षा चांगला आहे. बरी आठवण झाली. माझ्याकडे एक अमृताची कुपी आहे, त्यातलं थोडंसं मी तुला देतो. फार वेळ गात राहिल्याने तुझा गळा अगदी सुकून गेला असेल ना? टोळाला खरोखरच तहान लागली होती. तो घुबडाजवळचे अमृत घेण्यासाठी त्याच्याजवळ गेला. लगेच घुबडाने त्याला उचलून आपल्या तोंडात टाकले. म्हणजे विचार करा, आपण इतरांना सुद्धा त्रास देत असत असतो, परंतु त्रास किती द्यायचा, कोणाची निंदा करायची, कोणाची स्तुती करायची हे माहीत असणं आवश्यक आहे. आपल्याला जे जे आवडतं ते सर्वांनाच आवडेल असं नाही ना. आपण गाणी म्हणत असतो, दुसऱ्यांना त्याचा त्रास होतो. कारण का? कोण टेन्शनमध्ये असतं, कोण चिंतेमध्ये असतं, कोण कुठल्या कामावरून येत असतं आणि त्याच्यासमोर जर आपण गाणी म्हणायला सुरुवात केली, जर त्याचा समोरच्या व्यक्तीचा मूड, समोरच्या व्यक्तीचा चेहरा उत्तमाचा असेल तर तो आपलं गाणी ऐकेल. परंतु ती व्यक्ती जर समोरची टेन्शनमध्ये असेल, चिंतेमध्ये असेल तर बघा प्रत्यक्षपणे आपलं गाणी ऐकून घेणारच नाही. म्हणून भाग कसा दिलेला आहे, त्याला विनंती केली. आपल्या शेजारी पाजारी सुद्धा आजारी वयोवृद्ध असतात की नाही? आपण आपल्या घरामध्ये स्पीकर लावला तरी सुद्धा त्यांना त्रास होत असतो. त्यांच्या घरातले आपल्या घरामध्ये येतात आणि आपल्याला म्हणतात तुमच्या स्पीकरचा आवाज कमी करा.
मग ज्याप्रमाणे ते आपल्याला बोलायला आले तर आपण शांत बसू का? आपण त्यांना उलट उत्तर देऊ. आम्ही आमच्या घरामध्ये लावलं, तुमच्या घरामध्ये लावलेलं नाहीये. परंतु त्यांची निंदा करण्यापेक्षा जर त्यांची स्तुती केली तर नक्कीच बंद करू शकतील. परंतु त्यासाठी सुद्धा डोकं चालवावं लागतं. कशी स्तुती करावी? ज्याप्रमाणे आपल्या घरातील प्रत्यक्षपणे जसे वयोवृद्ध असतात, आजारी व्यक्ती असतात, तसे शेजारी पाजारी सुद्धा असतात. ते म्हणतात की तुम्ही जे स्पीकर आणलेले आहेत ते कुठल्या दुकानातून आणलेले आहेत, तसंच मला घ्यायचं आहे, माझ्यासोबत याल का? मग तो स्पीकर पूर्णपणे बंद करतो आणि बंद केल्यानंतर अर्धा एक तास बघा प्रत्यक्षपणे तयारीमध्ये ती व्यक्ती तयार होत असते. परंतु नंतर ती स्वतःहून व्यक्ती म्हणते, मला कुठलं तरी काम निघालेलं आहे, आपण उद्या जाऊया. म्हणजेच प्रत्यक्षात पाहायला गेलो तर त्या व्यक्तीला आरामसुद्धा मिळाला आणि त्याची तोंडावर स्तुती केल्याने त्याला खूप छान वाटलं. परंतु शेवटी त्याच्यासारखं घडलंच नाही ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे की आपल्याला जे जे गोष्टी आवडतात ते इतरांना आवडतील असंच नाही ना. म्हणून दुसऱ्यांच्या आवडीनिवडीचा सुद्धा विचार करता यायला हवा. आपल्याला खरंच ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी विचारात घेतल्या तर कदापि आपल्याला त्या गोष्टी प्राप्त होणार नाही. उलट का होईल, ज्याप्रमाणे घुबडाने टोळाची स्तुती केली आणि बघा प्रत्यक्षपणे टोळ पकडला गेला, त्याचप्रमाणे आपले मित्रपरिवार, आपले नातेवाईक आपल्याला असं फसवतील, अशी स्तुती करतील की प्रत्यक्षपणे आपण फसलो जाऊ. कारण ज्याप्रमाणे आपण आपल्या डोळ्यासमोर पाहत असतो, ऐकत असतो आणि आपला देह त्याप्रमाणे वागत असतो. आपल्याला थोडंसं कोणी चांगलं बोललं की आपल्याला आपली स्तुती कोणी केली की आपण त्याच्या टीममध्ये जातो आणि शेवटी विश्वासघात होतं की नाही? नक्कीच. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्याला जे जे आवडतं ना, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर नक्कीच त्याच्यासारखं आपल्याला बनता येत नाही आणि त्याच्यासारखं आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे, आपल्याला जे आवडेल ते सर्वांना मिळेल अशातला भाग नाही. आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो, आपल्याला बघा प्रत्यक्षात एखादी आपण ऑर्डर केली तर सर्वांनाच ती पसंत असते का? नाही आहे. एखाद्याला ती पटत नाही आहे. म्हणजेच काय, आवडीनिवडीचा भाग दिलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाला आवड निवड प्राप्त झालेली आहे. जय जय रघुवीर समर्थ.